वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. ब्रेकिंग न्यूज. पुणे दांडेकर पूल पानमळा येथे बौद्ध विहाराच्या शेजारील गल्लीत उघडपणे गोमातेचा मांस विक्री चालू. गोरक्षकांनी तिथे गेल्यानंतर होऊन विचारलं की तुम्ही गोमातेला राज्यमाता असताना सुद्धा तुम्ही मांस विक्री कशी काय करतात? वस्तीचे लोक आम्ही ते मांस खातो आणि आम्ही खाणार, तुम्ही बोलणारे कोण? भांडण करायला लागले, शिवीगाळ करायला लागले. त्यांचे पोरं लाकडं दगडी घेऊन मारत होते. पोलिसांनी मध्यस्थी करून पोलीस स्टेशनला गेल्यानंतरहून त्या कुरेशीच्या जमावानं गोरक्षकांवरती ॲट्रॉसिटी टाकण्याचा प्रयत्न केला. तुम्ही जर परत दुकानात आले तुमच्यावरती आम्ही खंडणीचे किंवा ॲट्रॉसिटी टाकू. गोरक्षकांनी पोलीस यांना निवेदन देऊन पुणे महानगरपालिकेला निवेदन देऊन दुकान सील करण्याची कारवाई चालू केली. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया, मुख्य संपादक छगन कोळेकर, साक्री.
तिकडे या. हे बघा, पानमाळ्यामध्ये गो मातेचा सरळ कत्तल चालून हे लोक कसायांना मदत करते. ते
आपलेच गांडू हिंदू आहेत सगळे.
आपलेच हिंदू गांडू आहेत. या त्यांच्या घरापर्यंत जाऊ त्यांना कळत. राहू दे सगळा व्हिडिओ.
चौकीत जाऊया आपण. हो, ऐका ना,
हो हो
व्हिडिओ व्हिडिओ कशाला करता? समाजात मनाने मिटवायचंय का तुम्हाला?
काय
भांडण कशाला?
मला मार, तुझा मार खाते, मला मार, पण गाईचा कत्तल नको होऊन देऊ.
बंद करा व्हिडिओ, ते व्हिडिओ बंद करा आणि चला.
गाईचा त्याच्याकडे दे ना मोबाईल.
नाही आता पीठ नाही नाही नाही. हा, तो घेईना ना. हा, ये,
त्याच्याकडे दे, त्याच्याकडे दे.
भाऊ, हा धर, हा.
थांब दोन मिनिटं, ऐक ना. बरं ऐका ना, ए बरं ऐक, बरं ऐकून घ्या, ऐकू दे ते काय बोलतात. आ, थांब ना दोन मिनिटं, शांत बस जरा.
ऐका ना दादा, दोन मिनिटं ऐका. स्थानिक लेवलचा विषय ना, स्थानिक लेवलचे पोलीस आणि तुम्ही आणि आम्ही आपण बोलूया. आरडाओरडा करून तुम्ही वस्तीतून आरडाओरडा केल्यावर स्थानिक काय बोलणार?
कोण नाही आलं, कोण म्हणलं पैसे खाताय तुम्ही? काय म्हणले? कोणी हप्ते बाकी का तुम्हाला?
सगळ्यांना पाठवा इकडं.
तुम्ही काय म्हणले? नीट बोला, कळलं का?
तिला राज्यमातेचा दर्जा दिलाय तरी गोमातेचा कत्तल रोज होतोय. शासन कधी जागणार?
ऐका ना, ताई, ताई एक मिनिट. ए ऐका, ए थांब जरा, स्टॉल मागून घ्या का? हप्ते खातो ही बाई बोलली, ही बाई बोलली, काय बोलला? माझ्या व्हिडिओ मध्ये सगळं रेकॉर्ड आहे. बजरंग दल हप्ते खातो म्हणलं ते लोक. हा.
बजरंग दल हप्ते खात्यात म्हणणं म्हणणार आपलं हिंदूचे, त्यांना गो खायला लागतं रोज. हा, लेकरांना कापून खायला पाहिजे वेळेला, त्यांना गोमाता पाहिजे खायला त्यांना नालायक लोकांना. हा? बजरंग दल आम्हाला हप्ते मागतं तर त्या विषय बरोबर नाही, कोण कोणच काही नाही बोललं कोणाला.
अहो, पण ऐका ना, मी काय म्हणते, दुकान बंद करायचं होतं ना ताई, तर तुम्ही पोलिसांपाशी बसून करू शकत होते ना. तुम्ही वस्तीमध्ये येऊन काय आपला आमचा विरोध येऊन काय दाखवलं तुम्ही?
ऐकलं, कोण काय बोललं मला सांग. आम्ही तुमच्या आता तुला काय बोललो?
अरे बाबा,
तुम्हाला तुला काय बोललो आम्ही?
काय बोलला तो कोण आहे भाऊ?
अगं, आम्हाला काय आता जाऊ दे, राहू दे. आमचा आमचा मोबाईल आहे, आमचा मोबाईल आहे. कशाला रोडच्या पलीकडे ते आम्हाला झटू नका. रोडवर थांबले मी. हा, ए राहू दे रे. आमच्या झटायचं नाही आमच्या वस्तूला, माझ्या वस्तूला झटायचं नाही, माझ्या वस्तूला झटायचं नाही, माझ्या वस्तूला.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.